आज मतदानाचा दिवस आहे आणि राज्यामध्ये मतदानाच्या संदर्भात उत्साह आहे मी आज सकाळीच मतदान केंद्र आलो बघितलं तर रांगाच रांगा मला दिसला दिसल्या याचाच अर्थ मतदारामध्ये या विधानसभेच्या मतदारा निवडणुकीचा उत्साह आहे प्रत्येक मतदारांनी निर्भयपणानं मतदान करावं तुमच्या एका मतामुळं या राज्याच्या भविष्याचा फैसला होणार आहे मला असं वाटतं की मागचा इतिहास पाहता आणि मागची सरकार पाहता ज्या सरकारने जनहिताच्या जनकल्याणाच्या आणि सर्व क्षेत्राला स्पर्श करणाऱ्या अशा प्रकारच्या योजना आखल्या आणि भविष्यातल्या महाराष्ट्रासाठी ज्या काही कल्पना आपल्या आपल्या जाहीरनाम्यातून जनते पुढं मांडल्या त्याला बघून या मतदाराने मतदान करावं अशी मी अपेक्षा मतदाराकडून करतो परंतु अत्यंत उत्साहात मतदानाला सुरुवात झाली आहे हा महाराष्ट्र आहे कालपर्यंत कुठल्याही प्रकारच्या फार कुठं गालबोट या निवडणुकीला लागलेलं नाही आणि आजही दिवसभर शांततेनं मतदान प्रक्रिया पार पडल असा विश्वास मी व्यक्त करतो भोकरदन विधानसभा मतदारसंघाबद्दल जर बोलायचं असेल तर हा मतदारसंघ अत्यंत संयमी की भारतीय जनता पार्टीची एवढी बांधणी मजबूत आहे तर या ठिकाणी उमेदवारही नाही आला तरी कार्यकर्त्याच्या बळावर आम्ही निवडणूक जिंकू शकतो अशा प्रकारचं वातावरण आहे आणि मला खात्री आहे की भोकरदनसह राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाच्या एकशे ऐंशी ते पंच्याऐंशी जागा निवडून येतील याची मला स्वतःला खात्री आहे